जायचं असतं आणि ओवी जानकीला आग्रह करत असते की तू पण चल, मी एकटी जाणार नाही. तर जानकी म्हणते मला खूप कामं आहे, तू जा, तुला गुलाब तुझ्या गुलाब काकाला भेटायचं, गुलाबजामुन काकाला भेटायचं आहे ना, आणि आजीला भेटायचं आहे ना, सगळे बघून बघ तुला किती खुश होतील आणि आजी आजीलासुद्धा तुला भेटायचं होतं, आजी तर खूप खुश होईल. आता तू लवकर जा, टाईम करू नको, मला पण खूप कामं आहे आणि आता तुला तू जा आजीला भेट म्हणून. आणि मग इकडे जानकी ओवीला जाण्याचा आग्रह करत असते, पण ओवी मात्र जानकीला चल म्हणत असते, मी एकटी जाणार नाही, मला एकटीला जायला कसं तरी वाटत आहे. तर जानकी म्हणते तुला का कसं तरी वाटत आहे, हे तुझं घर आहे ना, त्यामुळे तुला का कसं तरी वाटतंय, जा तू. आणि मग ओवी म्हणते की ठीक आहे. आणि मग इकडे ऐश्वर्या आजीला म्हणते काय झालं, तुम्ही का एवढ्या गप्प बसल्या? आणि मग ऐश्वर्या म्हणते तुम्हाला एवढं काय झालं आहे? तर आजी गप्प बसलेल्या असते. आजी म्हणतो, आजी ओरडतात, काही बोलू नकोस, मला तू जे काही सुमित्राला बोलली आहेस ना ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे. जानकी म्हण ऐश्वर्या म्हणते मी काय केलं आहे, त्या बघितलं ना कसं वागता आहेत मग. तर इथे आजी म्हणते पण सुमित्राने तुझं सगळं बोलणं ऐकून घेतलं, पण हे मला अजिबात आवडलेलं नाही, कारण की सुमित्रा ही माझी मुलगी आहे आणि तुला तिला असं बोलण्याचा काहीच अधिकार नाही आहे, तू उलटं तिच्यापासून लांब जात आहे. ऐश्वर्या म्हणते मी सगळं काही केलं, दिवाळीला बघितलं ना सगळं, मला फराळ येत नाही, फराळ करण्याचा प्रयत्न केला, सगळं काही घरामध्ये आकाशकंदील मी घेऊन आले, पण सगळेजण काय त्या जानकीचाच नावाचा उदय उदय करत होते. अवंतिका मात्र केस उडवत माझी मीटिंग आहे म्हणून सांगून मुंबईला निघून गेली. ऐनवेळेस फक्त लक्ष्मीपूजनला आली. सगळी लक्ष्मीपूजेची तयारी मी केली आणि पूजेचा मान कुणाला दिला त्यांना, आईंनी हार कुणाला घातला अवंतिकाला, तर सगळा मान अवंतिकाला मिळाला. आणि मी राबराब राबले या घरासाठी, मी काय म्हणून नाही केलं, सगळं काही केलं, पण आईंनी मान कुणाला दिला तर अवंतिकाला आणि सुमित्र भाऊजींना दिला. पण मी मरमर मरते आहे या घरासाठी, सगळ्यांसाठी, या घरासाठी. आणि जानकीचाच इथे नावाचा इथे उदय उदय चाललेला असतो. मी मला फराळ येत नसतानासुद्धा किचनमध्ये उभी राहिली, फराळ बनवण्याचा प्रयत्न केला, सगळ्यांशी मिळतं जुळतं केलं, पण तरीही काहीच उपयोग नाही. मग आजी म्हणते हे तुला करावंच लागेल, तुला जर प्रॉपर्टीचे पेपर्स हवे असतील तर. जानकी म्हणते मी आता कोणाच्या हातापाया पडणार नाही आणि मी आईंना बोलले हे मी आईंबरोबर परत बोलायला जाईल. पण मग इथे आजी म्हणते तुला सगळ्यांशीच जमून घ्यावं लागेल, सगळ्यांशीच तुला चांगलं वागावं लागेल. तर इथे ऐश्वर्या म्हणते हे मी करू शकत नाही, त्या अवंतिका बरोबर मी तर कसं जुळून घे जुळून घेऊ शकत नाही. आणि मग आजी म्हणते तू जर असं केलं नाही तर तू सुमित्रापासून लांब जाशील आणि मग प्रॉपर्टीचे पेपर तुला मिळणार नाही, बघ मग तुला काय करायचं आहे, एवढं सगळे प्रयत्न केले आहे, हे सगळे प्रयत्न तुझे पाण्यात जातील. आणि मग इथे ऐश्वर्या म्हणते, त्या अवंतिकाच्या मी जवळीक साधायची हे मला जमणार नाही. एक वेळेस मी आईंबरोबर बोलायला जाईल, आईंबरोबर बोलेल, पण अवंतिकाबरोबर नाही. आणि मग इकडे ओवीला गुलाब म्हणतो की ओवी ताई तुम्ही कशा आहात, बरे आहे ना ओवीची तब्येत? तर गुलाब विचारतो, काय झालं आहे जानकी वहिनी, सगळं ठीक आहे ना? तर जानकी म्हणते सगळं ठीक आहे, मला आता कामावर जायचं आहे आणि ओवीला आई आजीला भेटायचं होतं आणि आईंची पण खूप इच्छा होती ओवीला भेटण्याची, त्यासाठी मी आता ओवीला इकडे घेऊन आलेले आहे आणि एकटी ती आतमध्ये जायला नको म्हणत आहे. मग ओवी म्हणते मी पण आईला म्हणते की चल ना घरी, पण आई यायला तयार नाही. तेव्हा जानकी म्हणते बाळा तू जा, खूप वेळ झालेला आहे. आणि मग जानकी तिच्या कामासाठी निघते. तर जानकी म्हणते आत्ता ओवीचे पाऊल या घरामध्ये पडले आहे, लवकरच ऋषिकेशचे सुद्धा पाऊल या घरामध्ये पडतील आणि सगळे आम्ही परत पुन्हा आमचं कुटुंब एकत्र येईल. इकडे सयाजीराव बसलेले असतात आणि सयाजीरावांना त्यांचे माणसं सांगतात की तिकडे ऋषिकेशने बाजार समिती मांडली आहे, लोक शेतकऱ्यांना बाजार कमिशन न घेता बाजार मांडायला सांगितलेला आहे. आता हे कसं होणार? आणि सगळे शेतकरी जे आपल्या बाजूने होते सगळे ऋषिकेशने त्याच्या बाजूने केलेले आहे. तेव्हा सयाजीराव म्हणतात की जाऊ द्या, आपल्याला माहिती आहे काय करायचं आहे आणि काय नाही, बघूया ते ऋषिकेशच्या बाजूने कोण जात आहे. तेव्हा तात्यासाहेब इथे म्हणतात की आम्हाला कोणी अडवू शकत नाही, आमच्या कामामध्ये तो ऋषिकेश येऊ शकत नाही, त्या ऋषिकेशचा मी बंदोबस्त करणार आहे. मग इकडे ऐश्वर्या आईंच्या रूममध्ये जाते आणि म्हणते आई काय करता आहात तुम्ही, येऊ का आतमध्ये? तर इकडे सुमित्रा म्हणते कपड्यांच्या घड्या घालत आहे, दिवसभर तर मी रिकामीच असते ना, त्यामुळे काहीतरी काम नको का करायला, आणि नको मी ठेवते मी माझे कपडे. इकडे ऋषिकेशला मारण्यासाठी माणसं आलेले असतात, पण तिथे जानकी वेळेवर पोचते आणि ऋषिकेशचा सगळा मार इथे जानकी घेते आणि जानकीच्या डोक्यामध्ये लागतं, तर जानकी खाली पडते. ऋषिकेश म्हणतो जानकी हे काय केलं, तुला खूप लागलं आहे. तेव्हा जानकी म्हणते प्रत्येक घाव तुमच्यावर जो येणारा तो मी माझ्यावर घेईल, कारण की मी हे कधीही होऊ देणार नाही, तुमच्या पाठीशी सदैव उभी राहणार आहे. तर ऋषिकेश म्हणतो हे सगळं ते सयाजीरावांनी घडवून आणलेलं आहे. तर जानकी म्हणते मी तुम्हाला अगोदरही सांगितलं होतं, घावाने घाव घ्यायचा नसतो, जखमा दिल्या म्हणून आपणही जखमा द्यायच्या असं नाही. आपल्याकडं काही पुरावा आहे की आहे का सयाजीरावांनी हे केलं आहे? तेव्हा आपल्याकडं जेव्हा पुरावा येईल ना त्यावेळेसच आपण बघू. तेव्हा इथे ऋषिकेश म्हणतो आता मात्र मी सयाजीरावांना सोडणार नाही, मला माहिती आहे ना हे सगळं कोणी केलं आहे, हे सयाजीरावांनीच केलेलं आहे. तर आता मात्र मी त्याला लुळापांगळा करणार आहे. एक आता मात पाठीमागे मी त्याला सोडलं होतं, पण आता मात्र सोडणार नाही. आता बघतोच त्याच्याकडे त्यांनी काय केलं आहे. पण इकडे ऋषिकेश जानकीला सांगत असतो. जानकी म्हणते असं करून आपल्याला आपण असं करायचं नाही, ऐका तुम्ही. आणि मग इथे ऋषिकेशला जानकी म्हणते की आपल्याकडं पुरावा नाही आहे, मला माहिती आहे सयाजीरावांनी हे केलं आहे, पण आपण मात्र असं त्याच्या त्यांच्यासारखंच करून चालणार नाही. आपण पुराव्यासहित सयाजीरावांना धडा शिकवू आणि खरंच आपण त्या सयाजीरावांना जर धडा नक्की शिकू, त्यांचा त्याला पश्चाताप झालाच पाहिजे. इकडे ओवी आईला स जानकीला सांगते की ऐश्वर्या काकूंनी मला घराच्या बाहेर काढून दिलं आहे आणि मला आजीला भेटू दिलं नाही. तेव्हा जानकीच्या ग जानकीला मिठी मारते ओवी आणि आता जानकी म्हणते आता ओवीला जसं केलं ना तसंच ऐश्वर्याला सुद्धा मी ह्या घराच्या बाहेर काढणार नाही. एकदा पुढील भागामध्ये आईला समजते की ऐश्वर्याने ओवीला घराच्या बाहेर काढलं आहे. तर आता आई मात्र सुमित्रा इथे ऐश्वर्याला जाब विचारणार आहे, तू माझ्या ओवीला घराच्या बाहेर कसं काढलं? आणि मग ते जेवण घेऊन आलेली असते ऐश्वर्या. ऐश्वर्याचं ताटसुद्धा इथे सुमित्रा लोटून देते आणि ऐश्वर्याला जाब विचारते की तुला तुझी हिंमत कशी झाली ओवीला घराच्या बाहेर काढण्याची. आता ऐश्वर्याच्या पुढील भागामध्ये ऐश्वर्याची चूक आईला कळालेली आहे. आता आई मात्र ऐश्वर्याला घराच्या बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. पुढील भाग बघण्यासाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.